बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चौकुळ गावातील कबुलातदार गावकर जमिनीचे वाटप करण्यासंदर्भात गावानं निवडलेल्या समितीला शासनानं मान्यता दिली आहे. त्यामुळे चौकुळ ग्रामस्थांनी मंत्री दीपक केसरकर यांचे आभार व्यक्त केले आहेत. तुम्ही अशाच प्रकारे पुढे व्हा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत असा विश्वासही ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केलाय. उपस्थित शेकडो ग्रामस्थांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरात मंत्री दीपक केसरकर उपस्थित अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी समितीच्या माध्यमातून कुटुंब निश्चिती करून जमिनीचे वाटप करा अशा सूचना मंत्री केसरकर यांनी शासनाला दिल्या.
आज दीपकभाईंनी आज ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे सावंतवाडीमध्ये. आज आम्हाला याची आम्हाला पूर्व कल्पना होतीच की दीपकभाईच आमचा प्रश्न सोडवतील आणि त्यांच्याकडून आम्हाला आशा होत्या, त्याला ते पात्र ठरलेले आहेत. आणि या जे त्या दीपकभाईंनी जे काम केलेलं आहे ते खरोखर अप्रतिम काम असं त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये दीपकभाईंचं आम्ही जंगी स्वागत करून त्यांचा एक मस्त असा कार्यक्रम सर्व लोक ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांचा आम्ही जंगी स्वागत करून परत त्यांचा सत्कार आम्ही तिथे करणार आहोत. या कार्यामध्ये एकाचं एक कार्य सोपं नव्हतं. यामध्ये बरेच जण अडथळे येत होते या कामामध्ये. बरेच जण असे गावामध्ये असतात की इकडे तिकडे हे करत असतात, टिंगलटवाळ्या करत असतात, ज्यांना आपलं महत्त्व वाढवायचं असतं त्यांना दीपकभाईंनी चपरांग लावलेली आहे. आणि त्या दीपकभाईंनी पण सिद्ध केलेलं आहे ना, आम्ही पण त्यात सत्य ठरलो, कारण आम्ही दीपकभाईंच्या बाजूने होतो.
1999 सालात जे महाराष्ट्र कबलायतकर चौकुळची जमीन कबलायतकर गावकर अशी नोंद होती, ती 1999मध्ये महाराष्ट्र शासन लागली. त्याला जवळजवळ आज 25 वर्ष झाली. 25 वर्षात चौकुळ गाव बराच मागे गेला. याला पहिल्यापासून आम्हाला सहकार्य दीपकभाईंचं वारंवार होतंच. आणि आत्ता सध्या तरुण पिढीमध्ये आमचे युवा नेते दिनेशभाई याने सर्व गावातील लहान मोठ्या समाजातील घटकांना एकत्र करून गेले जवळजवळ 4-5 महिने आपल्या परीने वारंवार दीपकभाईंची भेट घेऊन हे मंत्रालयात वगैरे जाऊन ह्या निर्णयाच्या मागे लागून एकदा हा आपल्याला कसा काय बुवा GR मिळेल आणि आपण आपल्या गावातील हे तरुण बेकार जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी रोजगार मिळेल या आशेने दिनेशभाईने बराच प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची ही धडपड, त्या धडपडीला आज यश आलेलं आहे. आमचे शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई लोकनेते असा ज्यांचा उल्लेख केला जातो, चौकुळ आंबोली गेळे या भागात वारंवार त्यांचा संपर्क असतो आणि ते स्वतःला समजतात की हे माझं चौकुळ आंबोली हे माझं माहेरघर आहे आणि कुठल्याही कार्यक्रमाला दीपकभाई आवर्जून चौकुळीत पहिल्यांदा भेट देतात आणि त्याच्यानंतरच आपल्या कामाला सुरुवात करतात. असं आज आम्हाला एक 1947 नंतर आम्हाला चौकुळवाल्यांना वाटते की हा बुवा GR आला, त्याचा आम्ही अभ्यास करूच, पण आज आम्ही खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालो आणि आमची ही तरुण पिढी कुठेतरी त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली या आमच्या युवा दिनेशभाईंच्या माध्यमातून, असं मी व्यक्त करतो आणि दीपकभाईंचे शतशः आभार मानतो.
गेली 24 ते 25 वर्ष चौकुळ गावाने जो लढा दिला त्या लढ्याला आज खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे. त्या लढ्यासाठी जागणारा नेता असा ज्यांची ओळख ज्यांनी निर्माण केली ते सन्माननीय दीपकभाई केसरकर यांचं चौकुळ गावाच्या वतीनं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तसेच आमचे ह्या संपूर्ण लढ्यामध्ये आमचे ज्यांनी नेतृत्व केलं ते आमचे तीन गावचे तीन प्रमुख, 12-5ची आमची मर्यादा आणि आमचे युवा नेते दिनेशभाई यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि इथून पुढे आता आपल्याला ह्या विषयावर दीपकभाईंचं समारंभ अभिनंदन करायचं आहे. त्याचा कार्यक्रम आम्ही गाव लेवलला चांगल्या पद्धतीने आयोजन करून या ठिकाणी आम्ही सत्कार करू.
माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी आम्ही चौकुळ ग्रामस्थ त्यांच्यासमोर एक जमिनीसंदर्भातला जो 20 ते 25 वर्ष चालू असलेला वाद हा मिटवण्याच्या संदर्भात संपर्क साधलेला होता आणि या संपर्क साधल्यानंतर त्यांनी साधारणतः या महिना ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी संपर्क साधून अहोरात्र प्रयत्न करून आमच्या चौकुळ गावच्या जमिनीचा जो प्रश्न होता हा प्रश्न एक पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णतः मार्गी लावून याच्यामध्ये ग्रामस्थांच्या सोबत झालेल्या चर्चेमध्ये की बाबा ह्या ग्रामपंचायत चौकुळ गावचे जे ग्रामस्थ आहेत यांना जे पूर्वीपासून गाव वहिवाट ह्याच्याप्रमाणे जे चाललेलं होतं आणि जे सगळे अधिकार होते की बाबा गावचे हे जे जमिनीचे सगळे निर्णय या मंदिरामध्ये व्हायचे आणि त्याप्रमाणे सगळे मानकरी ग्रामस्थ हे सगळे निर्णय घेत होते. आणि अशा निर्णयामध्ये हे जे अधिकार होते हे अधिकार या चौकुळ गावच्या जमिनीमध्ये महाराष्ट्र शासनाची नोंद झाल्यानंतर ते काही अंशी बाधित झाले होते आणि हे बाधित होताना तो प्रश्न सगळ्यांच्या समोर संदिग्धता निर्माण होती आणि मग हा प्रश्न सुटावा एवढ्यासाठी त्यांनी ग्रामस्थांच्याकडे असलेले अधिकार कायमपणाने अबाधित राहावेत आणि हीच कायमपणाची जी मागणी होती ही मागणी ग्रामस्थांनी लावून धरलेली होती आणि त्यालासुद्धा मंत्री साहेब केसरकर साहेबांनी चांगला पाठिंबा देऊन त्याच्यामध्ये पाठपुरावा करून आत्ता आम्हाला या सावंतवाडीमध्ये एक बैठक बोलवण्यात आली आणि या बैठकीमध्ये जे शासनाचा जो कॅबिनेटमध्ये जो निर्णय झाला, जो GR झाला, त्या GRच्या अनुषंगाने पत्र आम्हाला सादर केलं आणि हे पत्र वाचताना अतिशय आनंद होतो की ज्या आत्ताच त्याने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की पहिल्यांदाच अशा पद्धतीचा GR पारित करून की सगळे अधिकार गावचे कायमचे अधिकार कबुलायतदार गावकर यांच्याकडं अबाधित ठेवून जमिनीचे जे वाटप आहे त्याचा निर्णय या गावातील ग्रामस्थांनीच घ्यायचा आहे आणि ग्रामस्थांनी नेमलेली जी 65 लोकांची जी कमिटी आहे या कमिटीला संपूर्ण अधिकार दिलेत आणि अशा पद्धतीचा GR झाल्याचे एक अत्यंत चांगली बातमी या ग्रामस्थांना दिलेली आहे. आणि त्यामुळं पहिल्यांदा मी या केसरकर साहेबांचं की पहिल्यांदा आभार मानतो आणि याच पद्धतीनं त्यांनी पुढे आम्हाला जे सहकार्य केलं आणि इथून पुढं त्यांचं सहकार्य राहील आणि सगळा गाव एक संघ पद्धतीनं त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि मग या अशा पद्धतीमध्ये या ज्या काही अटी ज्या शासनाने GRमध्ये मान्य करून ज्या अधिकार दिलेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो अट होती की बाबा मूळ कबुलायतदार गावकार जे होते त्यांचे जे हक्क होते हे कायमपणाने अबाधित या समितीकडे ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीचा जो GR आहे आणि अशा पद्धतीचे जे अधिकार आहेत हे पहिल्यांदाच शासनाकडून मान्य करण्यात आलेले आहेत. आणि खरोखरच ह्या सगळ्यांनी जे काही सहकार्य झालं, ग्रामस्थांनी जी काही एकजूट दाखवली, ह्या एकजुटीचा हा विजय आहे. आणि यामुळे आम्ही पहिल्यांदा केसरकर साहेबांचा आभार मानतो आणि दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.